आणि कारण की त्याला भाऊ झाला असता, भाऊ असता किंवा बहीण असती, झाली असती बहीण असती आतापर्यंत भरपूर मोठी असती ती. जवळजवळ सहा महिने, सहा नाही दीड आठ नऊ महिन्याची तरी असती समजा, आता जस्ट आठ नऊ महिन्याची असती. किंवा रुद्र एकटं असण्याचं काय कारण आहे मी तुम्हाला नक्की सांगेल तर सगळ्यांनी संपूर्ण ऐका. किंवा असं का बरं आहे की तो एकटाच आहे आणि किंवा तो का बरं एकटा आहे नक्की बघा. हॅलो, आज मी तुम्हाला एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. मला भरपूर दिवसापासून कमेंट येत होत्या की सांगा सांगा सांगा, पण म्हटलं बनवू की नको बनवू वाटत होतं, पण मला परत एकदा तशीच कमेंट आलेली आहे. तर चला मी आज तुमच्यासाठी तो व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर तो काय व्हिडिओ आहे नक्की बघा सगळ्यांनी. तर मला ना भरपूर दिवस झाले कमेंट येत होती की कुणाल एकटाच का बरं येतो, एकटाच आहे का, का बरं एकटा आहे, किंवा त्याला भाऊ नाही का. तर हो खरंच तर तो मला एकटाच आहे. त्याला म्हणजे सक्का भाऊ नाही, काकाची मुलं आहे त्याला, काकाचा मुलगा आहे. किंवा जे काय होतं बहीण होती किंवा भाऊ होतो ते काय कारणामुळं त्याच्यासोबत नाही आहे किंवा त्याला तर ते काय कारण आहे किंवा ती बहीण किंवा ते भाऊ त्याच्यासोबत का बरं नाही आहे नक्की मी सांगेल. कारण की आज मला ना तर मला ना खूप दिवस झाले कमेंट येत होत्या की कमेंट पण येत होत्या आणि काही जण मला ला लाईव्हला पण प्रश्न करत होते की काय झालं, का बरं नाही आहे. तर म्हटलं चला आज मी फायनली व्हिडिओ बनवून टाकते. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. मी भाग्यश्री तुमच्यासाठी खूप इन म्हणजे खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर सगळ्यांनी न स्किप करता बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मला ना काल पण एक प्रश्न विचारण्यात आला की रुद्र एकटाच आहे का? तर हो, तो एकटाच आहे, तो एकटाच आहे. आणि का बरं याची कारणं पण आहे, तर नक्की मी सांगेल समोर. तर सगळ्यांनी पूर्ण स्किप न करता व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि सपोर्ट करा व्हिडिओला.
आता ना मागं एक दोन दिवस झाले बघा, त्याला ना म्हणजे पुस्तकामध्ये एक प्रश्न होता की आपल्या आईवडिलाचं पंचवीस वर्षा नाही हां आपल्या आईचं, वडिलाचं, बहिणीचं, भावाचं वय किती येतं म्हणे ज्यावेळेस त्यांचा पंचवीसवा बड्डे येतो त्यावेळेस. तर त्यांनी म्हणजे जसं त्यांनी माझा बड्डे हे काढला की किती येतं माझं वय म्हणून असं. आणि तिच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही असं म्हणजे भरपूर काही वेगवेगळे प्रश्न होते, तर त्याला ना म्हणजे त्यांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर काढलं आणि त्याच्या पप्पाचं पण उत्तर काढलं. म्हणजे त्या त्याच्या पप्पाचा बड्डे पंचवीसाव्या वर्षी कितवा येतो किंवा असं तो एक प्रश्न. आणि आता त्यात शेवटी एक ऑप्शन होतं की भाऊ. पण आता त्या दिवशी तो एवढा कन्फ्यूज झाला ना की बघायचं काम नाही म्हणे, मग मी कोणाचं नाव टाकू, काय करू माझं असं तसं म्हटलं, आता काय करू म्हटलं, नाही तर मी काय करणार म्हटलं. त्या दिवशी एवढं वाईट वाटलं मला. वाईट वाटायचं म्हणजे काय काही गोष्ट आपल्या हातातच नाही ना. आपण ज्या आहे ज्या नशिबानं घडत असतात, ज्या येतात नशिबाने, ते आपण आपल्यापाशी ठेवू शकतो. आता ना रुद्रला एक बहीण नाहीतर भाऊ काहीतरी असतं, पण काय झालं माहिती का, म्हणजे दोन हजार तेवीस आहे ना, मागचं दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आम्ही विचार पण केला होता, पण ते काही आता मी त्यावेळेस जॉबला पण जात होते, जॉबला जात होते मी आणि तिथं काही म्हणजे उचलण्यात आलं असेल. आता जॉबवरती काम करायचं म्हटल्यावर काही हार्ड काम, आता साधं एखाद्याचं असतं प्रॉब्लेम किंवा शरीरामध्ये काय चालू आहे आपल्याला काय माहिती. तर मग असं नॉर्मली आता तरी नाही म्हणता आता दहा दहा पंधरा किलोची पिशवी असेल ती. तर आता जॉबवर गेल्यावर जॉब ज्या पद्धतीचं असलं त्या पद्धतीचं आपल्याला करावं लागेल ना. आणि ज्यावेळेस नव्हतं म्हणजे ज्यावेळेस मला माहिती नव्हतं त्यावेळेस मी हे जड वगैरे प्रोडक्ट उचलायचं काम करायचे, उचलायचं घ्यायचं काय आपण कसं बनवायचं ते करावं लागायचं. तर मग असं असल्यामुळे काही प्रॉब्लेम झाला की काय काय माहिती. तर मग एकदमच ना, तर तुम्हाला याच्या पुढचं ऐकायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर त्याच्यामुळेच रुद्राज एकटाच आहे आणि त्याला पण वाटतं की बहीण भाऊ पाहिजे, पण मग पुढे जरी विचार करायचं म्हटलं ना खूप असं म्हणजे हे सांगितलेलं आहे प्रॉब्लेमचं, म्हणजे शक्यता कमी सांगितलेली.
संपूर्ण व्हिडिओ ऐकायचा असेल तर नक्की कमेंट करून सांगा. परत मी पुढचा टॉपिक घेऊन येईल. रुद्र झाल्यापासून आम्ही म्हणजे म्हणजे मी एवढं अंतर का बरं ठेवलं की म्हटलं हेच की नको, ज जास्त छोटे छोटे असले म्हणजे मुलांना पण प्रॉब्लेम होतो किंवा त्यांची पण फजिती होती किंवा आता आम्ही बाहेरगावी एकटेच आहोत तर त्याला चांगलं समज समजायला पाहिजे किंवा त्याचं त्याचं शाळा टिफिन कळायला पाहिजे. म्हणून मग मी थोडं अंतरच ठेवलं, म्हटलं नको एवढं लवकर. त्याच्यामुळे त्याला बै बहीण भाऊ नाही आहे, त्याच्यामुळे तो एकटाच आहे. तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर भेटलेलं असेल अशी आशा करते. आणि जर नेक्स्ट व्हिडिओ ऐकायचा असेल तर नक्की मला सांगा. चला तोपर्यंत भेटू, बाय बाय.